कट करायचा ना फोन.
ओके.
मित्रांनो, आज बावीस मार्च दोन हजार पंचवीस आणि इथून खंडेश्वरवाडीमध्ये आहोत. बूमजवळ आहे नाही, परांड्याजवळ.
परांडा. सोनारी.
दादांची आता इथली पाण्याची पाण्या इथं मोठी लाईन भेटलेली आहे. आजच इथं पॉईंट ड्रिल होणार आहे आणि इथं तीन इंच तीन इंचाच्या पुढं पाणी लागेल, मिनिमम अडीच इंच तरी. अशी एकच लाईन आहे आणि एका सिंगल पडद्यावर थोडीफार प्रमाणात रिस्क असते, परंतु मला वाटतं नव्याण्णव टक्के इथं शाश्वत पाणी लागेल. आता काय लागतं त्याचा रिझल्ट तुम्हाला लवकर मिळेल. पाणी लागेल. आता काय लागतं त्याचा रिझल्ट तुम्हाला लवकर मिळेल, परंतु त्यांना अपेक्षा नाही एवढं आहे, त्यांना किती द्यायचं आहे ते माहीत नाही. आणि त्यांचा नंबर सांगा दादांचा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर ब्याण्णव सदतीस सत्त्याण्णव.
हा लाईव्हमध्ये दिलेला नंबर आहे. आता याचा रिझल्ट आज काय फोन करू नका, उद्या सकाळी करा, कारण आज गाडी आली ते काही तुमचा फोन उचलणार नाहीत. जो काही रिझल्ट येईल तो ते आपल्याला सांगतील फोनमध्ये आणि व्हिडिओसुद्धा टाकतील की बाबा काय किती पाणी लागलं, किती फुटाला लागलं. साधारणतः दोनशे चाळीस फुटाला लाईन पडेल असा अंदाज आहे त्या लाईनचा. मग त्यामध्ये शंभर फुटाचं मागं पुढेही होऊ शकतं.
रूट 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 रूटच्या बारे सांगा.
रूट आपण धाराशिवमध्ये पोहोचणार होतो कालच, परंतु कसं आहे उलटं सुलटं फिरण्यामध्ये आज पाच वाजलेत आम्हाला तिसऱ्या पॉईंटला आणि रोज तसंच होतंय. त्यामुळं आता <laughs> यांचा पॉईंट झाला की स्टे थेट धाराशिवला जाणार आहोत आणि तिथले लातूरचे पॉईंट करून आळे फाट्याचे जे काही दोन तीन पॉईंट करायचे आहेत उद्याला ते होतील.
ठीक.
बाकीचा रूट नाही. धन्यवाद.
आता ही तिकडे चालली होती, तुमच्या ह्या एवढ्या पॉईंट नाही का इथे?